MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. धान्य वितरणामध्ये पारदर्शकता येण्यासाठी लाभार्थ्यांचे 100% ई-केवायसी होणे गरजेचे आहे. परंतु शासनाने वेळेवर मुदत वाढवून देऊनही ग्राहक ही बाब गांभीर्याने घ्यायला तयार नाहीत. आता राज्य शासनाने 15 एप्रिलपर्यंत मुदत दिली आहे. मुदतीमध्ये केवायसी न केल्यास रेशन बंद होऊ शकते. अद्याप 5,31,000 जणांचे ई-केवायसी बाकी आहेत. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अंत्योदय आणि प्राधान्य गटाच्या लाभार्थीचे शिधापत्रिकेत संलग्न असलेले आधार क्रमांक बरोबर असल्याचे शिधापत्रिकेत नमूद व्यक्ती तीच आहे याची खात्री करण्यासाठी तसेच 100% ई-केवायसी प्रमाणीकरण होण्याकरिता लाभार्थींना त्यांच्या स्वगृही न जाता कोणत्याही रास्तभावात दुकानातून ई-केवायसी करण्याची सुविधा ई-पॉस मशीनवर उपलब्ध करून दिली आहे. ज्या लाभार्थींचे ई-केवायसी प्रलंबित आहे अशा सर्वांचे 15 एप्रिलपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे राज्य शासनाने निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी स्तरावरून सर्व तालुका कार्यालयांना रास्तभाव दुकान स्तरावर कॅम्प आयोजित करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शासनाने वेळोवेळी मुदत देऊनही ही बाब गांभीर्याने घेतली नाही. आता शासनाने 15 एप्रिलपर्यंत मुदत दिली आहे. शासनाचे एकूण 17,61,572 बाकी आहेत. यापैकी 12,30,562 जणांची ई-केवायसी झाली आहे, तर अद्याप 5,31,010 जणांची अद्याप बाकी आहे. मुदतीत ई-केवायसी न झाल्यास धान्य बंद होण्याची शक्यता आहे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.